नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे आजचा. मला एक कमेंट आली होती, कदाचित ती माझ्याकडनं डिलीटही झाली असेल मे बी. तर निगेटिव्ह लोकांपासून कसं बाजूला राहायचं, be aware from negative people, याच्यावर तुम्ही एक व्हिडिओ बनवा असं आलं होतं. तर माझ्या ऑलरेडी 3 व्हिडिओ ह्या टॉपिकवरती बनवलेले आहेत माझ्या चॅनलवरती, तुम्ही ते नक्की बघा. पण ठीक आहे, आज आपण परत त्या विषयावर थोडीशी चर्चा करूया. तर नेहमीप्रमाणे काही पॉईंट्स जे आहेत ते मी लिहून घेतलेले आहेत, कारण बोलताना वेळेवरती मेन मेन पॉईंट काही वेळेस माझ्या म्हणजे असं कन्फ्यूज होतं, म्हणून काही पॉईंट मी लिहून घेतले. तर निगेटिव्ह लोक ही प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये असतात आणि त्रासदायक होतात. तर त्यांच्यापासून लांब कसं राहायचं हे आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला बघूया. चला, आता निगेटिव्ह लोक जी असतात की ती निगेटिव्हिटी पसरवत पण असतात, सतत वाईट बोलत असतात. ही निगेटिव्ह लोक प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. आपण कितीही सरळ मार्गाने चालण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या मार्गामध्ये काही लोकांना आडवं जायची सवय असते आणि त्या लोकांचा आपल्याला खूप त्रास व्हायला लागतो. समोरचा माणूस आपल्याला त्रास देतो म्हणून आपण काही दिवसांनी किंवा खूप आपण वाट बघतो की नाही आत्ता थांबेल मग थांबेल, तर आपण एवढी वाट बघून आपण नकळत नकळत आपण पण त्याला एक रिअन्सर करायला लागतो. आणि याच्यामध्ये काय होतं, वाईट आचार विचारांची जी शृंखला आहे ना ही चालू व्हायला लागते. वाईट वृत्तीच्या माणसांपासून स्वतःला दूर ठेवावं जर म्हटलं तर ते आपल्याकडे अतिजवळ येत जातात आणि आपल्याला अतिशय हानिकारक ठरतात. अगदी आपल्या घरात, कुटुंबातही किंवा आपल्या आजूबाजूला ही वाईट माणसं जी असतात, जी निगेटिव्ह लोकं असतात, यांचा वावर असतो. नकारात्मक लोकांना ओळखण्यासाठी सर्वप्रथम काय करायचं, तर आपण त्यांच्या वागण्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. ते प्रत्येक पैलूमध्ये काय करतात, दुसऱ्याच्या कमतरतांवर, दुसऱ्यामध्ये जेवढी कमतरता असेल किंवा काही त्याचे ड्रॉबॅक असतील काही लोकांमध्ये, त्याच्यावर जास्त चर्चा करतात, त्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करत असतात. आणि इतरांवरती टीका करण्यामध्ये, इतरांना डीच करायचं, इतरांना वाईट बोलायचं, याच्यामध्ये ह्या लोकांना खूप जास्त इंटरेस्ट असतो. जी लोक आनंदी राहतात ना त्या लोकांचा ह्या लोकांना जास्त हेवा वाटत असतो, बरोबर. आणि हे जे लोक असतात हे फक्त नकारात्मक गोष्टींवरच बोलत असतात. जेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबर वेळ घालवता तेव्हा बोलल्यानंतर जर तुम्हाला जास्त असा तणाव जाणवतो, स्ट्रेस जाणवतो, एखाद्या व्यक्तीशी बोलल्यानंतर कसं आपल्याला खूप पॉझिटिव्ह वाटतं, असं वाटतं की ह्या व्यक्तीशी आपण सारखं बोलावं किंवा एखादं चांगले संस्कार असणारे जर शेजारी आपले असले किंवा तर आपण आपल्या मुलांना सुद्धा सांगतो की नाही, त्यांच्याकडे ना बसत जा बरं का थोड्या वेळ, छान तुला वळणं लागतील, असं आपण एक लहान मुलांशी सुद्धा घरामध्ये बोलत असतो. पण अशा काही निगेटिव्ह लोकांमध्ये जर राहिल्यानंतर आपल्याला जर काही स्ट्रेस जाणवत असेल किंवा प्रेशराईज झाल्यासारखं वाटत असेल, तणाव वाटत असेल, तर अशा लोकांपासून शक्य तितक्या लवकर आपल्याला बाजूला होणं हे अतिशय गरजेचं असतं. आता दूर राहायचं म्हणजे काय करायचं? Avoid their presence. आता काय करायचं? त्यांच्यापासून दूर राहायचं, अंतर ठेवायचं, कीप सेफ डिस्टन्स. हां, अशा लोकांपासून शक्य तितकं अंतर ठेवायचं. तुम्ही त्यांच्याबरोबर किती वेळ राहता, किती वेळ घालवता हे तुमच्यावर अवलंबून आहे. अशा लोकांमध्ये आपण जर जास्त वेळ घालवला तर नॅचरली आपल्या पर्सनॅलिटीमध्ये, आपल्या बॉडी लँग्वेजमध्ये कधी म्हणजे डायरेक्टली नाही म्हणू शकत, इनडायरेक्टली कधी आपल्या बॉडीमध्ये, आपल्या बॉडी लँग्वेजमध्ये, आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या विचारांमध्ये निगेटिव्हिटी येते हे आपल्याला सुद्धा समजत नाही. त्याच्यामुळे काय करायचं? कीप सेफ डिस्टन्स, सुरक्षित अंतर ठेवायचं. जास्त जवळीक किंवा जास्त खूप आहारी जाणं अशा लोकांच्या, असं काही करायचं नाही. संपर्क कमी करायचा. जर ते तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा कुटुंबातील सदस्य असतील, मी कोणालाही पर्सनली बोलत नाहीये, मी ही चर्चा जनरल करतेय, तर त्यांच्याशी कमीत कमी संवाद ठेवायचा, जेणेकरून अशा लोकांपासून आपल्याला मानसिक त्रास होणार नाही, आपल्याला प्रेशर येणार नाही किंवा आपल्याला असं काहीतरी तणाव आहे, डिप्रेस वाटणार नाही. अशामुळे याच्यापासून संवाद कमी करायचा, हां, कॉन्टॅक्ट कमी ठेवायचा पण कमी करायचा. प्रसंगातून स्वतःला बाहेर काढा. एखादी चर्चा जर नकारात्मक वळण घेत असेल, काही लोकांना सवय असते, समजा ग्रुपनी जर समजा नातेवाईक म्हणा किंवा मित्रमंडळी म्हणा, मैत्रिणी म्हणा बसल्या असतील, तर मध्येच एखादा जण असा असतो की डायरेक्टली निगेटिव्ह काहीतरी विचारांवरती, विषयावरती बोलायला लागतो. तर काय होतं, अशा वेळेस आपल्याला हा त्रास होतो. तर तेव्हा आपण स्वतःला तिथून टर्न करून कसं बाहेर पडायचं हे सुद्धा आपल्याला यायला पाहिजे. तर अशी जर चर्चा कुठे वळण घेत असेल तर आपण त्या ठिकाणून बाजूला लगेच त्वरित बाजूला होणे हे अतिशय गरजेचं असतं. कारण आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये काय आहे, <coughs> पॉझिटिव्ह माणसांची, पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअरची खूप गरज असते आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये. म्हणजे समजा जरी दवाखान्यात आपण कधी गेलो की मला खूप, आता मला स्वतःला मायग्रेनचा त्रास होतो, तर मी जर समजा कधी दवाखान्यात गेले तर डॉक्टर मला काय सांगतात की तुम्ही तुमची लाईफस्टाईल चेंज करा.
डॉक्टर आपल्याला काय सांगतात की तुमची लाईफस्टाईल चेंज करा. लाईफस्टाईलमध्ये काय काय येतं? व्यायाम येतो, खाण्यापिण्याच्या सवयी येतात आणि मेन म्हणजे टेन्शन येतं, बरोबर? तर डॉक्टर काय सांगतात की सतत पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करा. जिथे पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर आहे तिथे तुम्ही जा, पॉझिटिव्ह विचारांच्या माणसांमध्ये राहा, हे आजकाल डॉक्टर सांगतात. कारण पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअरचा आजकाल ह्या चेंज झालेल्या लाईफस्टाईलमुळे आपल्या शरीरावर खूप सकारात्मक परिणाम होतो आणि निगेटिव्ह ॲटमॉस्फिअरचा खूप निगेटिव्ह आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो. म्हणून लाईफस्टाईलचाच एक भाग आपण समजायचं की ह्या निगेटिव्ह ऑरापासून आपण बाजूला व्हायला पाहिजे आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करायचं. Focus on yourself. आपल्या स्वतःवर आपण लक्ष केंद्रित करायला पाहिजे. आपली ऊर्जा, आपली एनर्जी आपणच सेव्ह करायला शिकलं पाहिजे. हा यातला खूप महत्त्वाचा पॉईंट आहे की आपली एनर्जी, आपली ऊर्जा ही आपणच कशी सेव्ह करायची हे आपल्याला लक्षात यायला पाहिजे. आपली एनर्जी कशी सेव्ह करायची म्हणजे आपण काय करतो की कोणी जर असं काही विचित्र बोलत असेल, निगेटिव्ह बोलत असेल, आपण त्याच्यावरती प्रतिक्रिया देत देत आपण सुद्धा त्याच गोष्टी रिपिटेशन करत जातो. प्रत्येक गोष्टी ती असं म्हणाली, मग ही असं म्हणाली, मग मला त्याचा खूप त्रास झाला, ह्या गोष्टी रिपीट होत असतात आपल्या आयुष्यामध्ये. त्याच्यामुळे आपण स्वतःवरती लक्ष केंद्रित करायला पाहिजे. नकारात्मक लोकांचं कामच हे असतं की पॉझिटिव्ह लोकांची जी एनर्जी असते ही ते डाऊन करत असतात, हे त्यांचं काम असतं. त्याच्यामुळे तुमची ऊर्जा आणि तुमचा वेळ, शेवटी टाइम is मनी आहे आणि आत्ता गेलेली वेळ परत येत नाही. त्याच्यामुळे आपली ऊर्जा, आपली एनर्जी आणि आपली वेळ या लोकांपासून कशी वाचवायची हे आपल्या हातात असतं. सकारात्मक वातावरणामध्ये राहायला शिका. आता चांगल्या आणि सकारात्मक लोकांशी मैत्री करा, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. एखाद्या पॉझिटिव्ह माणसाच्या सहवासामध्ये जर तुम्ही राहिलं, साधं उदाहरण आहे, आपल्या घरामध्ये कामवाल्या बायका येतात, त्या कामवाल्या बायका सुद्धा पॉझिटिव्ह जर असल्या तरी सुद्धा आपल्याला त्या आल्या, आपण म्हणतो ना की नाही ह्या आल्या ना की खूप फ्रेश वाटतं बरं का, किंवा यांचं सकाळी जरी यांचं तोंड पाहिलं ना किंवा यांचा चेहरा पाहिला ना की अख्खा दिवस अगदी आनंदात जातो. हे बघा, हे जी वाक्य आहेत ना ही आपल्या रेग्युलर आयुष्यामध्ये शेजारी आपण सुद्धा असं म्हणतो, बापरे चला आज यांचा चेहरा दिसला सकाळी सकाळी आणि या बाईंचा चेहरा पाहिल्यावर अगदी छान सगळा दिवस जातो, पटापटा कामं होतात. असं होतं की नाही प्रत्येकाच्या आयुष्यात, मला खरं ते सांगा. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह वातावरणामध्ये राहायची सुद्धा खूप गरज आहे. चांगल्या आणि सकारात्मक लोकांशी मैत्री करायची, यामुळे तुमच्या सभोवताली आनंदी आणि उत्साही वातावरण राहील. एक साधं उदाहरण देते तुम्हाला. समजा तुम्ही कुठे गेलात किंवा ऑफिसमध्ये आपला कलिग असेल एखादा, तो अगदी आळशी असेल किंवा त्याला काम करायची अजिबात इच्छा नसेल, सतत काही काही लोकांना जांभया द्यायची सवय असते, काही लोकांना आळस द्यायची सवय असते. सकाळी सकाळी कोणी जांभया देणं किंवा आळस देणं ही पहिली निगेटिव्हिटी आहे. किंवा उशिरा उठणं, सतत लोळत पडणं, घर न आवरणं, हे सगळं निगेटिव्ह एनर्जीची लक्षणं आहेत. आणि समजा आपल्या ऑफिसमध्ये काही लोक असे असतात की सतत टेन्शनमध्ये, आज मला कंटाळाच आला, आज मला काम करायची इच्छाच नाही आहे, असं जरी म्हटलं ना तरी सुद्धा समोरच्या माणसाला निगेटिव्ह एनर्जी लगेच एंटर होते. आणि तरी त्याच्याच अपोजिट एखादा जर असा एक व्यक्ती असेल, ती म्हणाली चला आज गुड मॉर्निंग, छान वाटतंय ना, आज आपण छान मस्तपैकी आजचं सगळं काम करून घेऊया आणि मस्तपैकी आजचा दिवस एन्जॉय करूया, असं म्हटलं तरी सुद्धा तुम्हाला लगेच पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्या याच्यामध्ये एंटर होत असते. त्याच्यामुळे पॉझिटिव्ह लोकांचा जो ऑरा असतो तुमच्या आजूबाजूला, तो तुमच्या बॉडी लँग्वेजवर, तुमच्या स्वभावावर, तुमच्या बोलण्यावरती, तुमच्या एकंदरीत पूर्ण देहबोलीवरती हा एक पॉझिटिव्हच परिणाम करत असतो. तो आपण पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहणं हे अतिशय गरजेचं आहे. स्वतःची काळजी घ्या. स्वतःची मानसिक आणि भावनिक स्थिती चांगली ठेवण्यावर लक्ष केंद्रित करा. आता एखादा माणूस जर चांगलं काम करत असेल तर त्याला वाईट बोलणारे लोक 1000 असतात आणि चांगलं बोलणारे लोक 50च असतात. तर जे 50 लोक आपल्याला चांगलं म्हणतात ना, त्यांच्या तुम्ही संगतीत राहायला शिका. आणि काय होतं, समोरचा माणूस आपल्याला एखाद्या माणसाला सतत शिव्या द्यायची सवय असते, एखाद्या माणसाला सतत सकाळपासून दुसऱ्याला वाईटच बोलायची सवय असते, तर अशा लोकांपासून का लांब राहायचं? कारण याच्यामुळे आपल्या मानसिक आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. आपण जरी म्हटलं की यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही तरी कळत न कळत आपलं माइंड डिस्टर्ब होतं आणि कळत न कळत आपण त्याच माणसांचा विचार करायला लागतो. त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्यायची. जरी कितीही निगेटिव्ह लोक आपल्या आजूबाजूला असतील तरी आपण कानाडोळा करायचा, लक्ष द्यायचं नाही. शक्यतो पॉझिटिव्ह लोक जे आहेत त्यांच्यामध्ये राहण्याचा प्रयत्न करायचा आणि स्वतःला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आता नंतरचा जो पॉईंट आहे, सीमा स्पष्ट ठरवायची, सेट क्लिअर बाउंड्रीज. तुम्हाला एखाद्या माणसाच्या वागण्याचा जर त्रास होत असेल तर तुम्ही त्याला स्पष्टपणे हे सांगण्याची तयारी ठेवा की नाही, मला काही तुमचं वागणं आवडत नाही, प्लीज तुम्ही तुमच्यामध्ये थोडीशी सुधारणा करा, तुमच्या अशा वागण्यामुळे मला त्रास होतो, हे तुम्ही स्पष्ट बोलायला शिका. काही ठिकाणी आजकालच्या वातावरणामध्ये पूर्ण लाईफस्टाईल ही चेंज झालेली आहे, प्रत्येकाचं लाईफ हे स्ट्रेसफुल झालेलं आहे, प्रत्येकाच्या लाईफमध्ये बरेच टेन्शन्स आहेत. अशामध्ये आपल्या भावनिक आणि मानसिक आरोग्यावर परिणाम करून घ्यायचा नाही. तर समोरच्या किंवा एखाद्या व्यक्तीचा आपल्याला जर त्रास होत असेल तर त्याला तुम्ही क्लिअरली सांगायला हे शिकलं पाहिजे, स्पष्ट बोलायला पाहिजे की नाही, मला हे काही पटत नाही, मला तुमच्या अशा अशा वागण्याचा त्रास होतो, आणि त्या माणसापासून सेफ डिस्टन्सवर आपण राहायला शिकायला पाहिजे. तर याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही स्पष्ट बोलायला शिका. स्पष्ट म्हणजे उद्धटपणा नाही, नम्रपणे पण स्पष्ट, जेणेकरून दुसऱ्याला आपलं बोलणं टोचणार नाही, जिव्हारी लागणार नाही, अशा पद्धतीने गोडीत पण स्पष्ट बोलणं हे सुद्धा गरजेचं आहे.
सातत्य ठेवायचं, कन्सिस्टन्सी. एखादी मर्यादा आपण जर ठरवली की नाही मला इथे जायचं नाही, मला इथे त्रास होतो, मग आपण तेवढ्याच ह्याच्यात राहायचं. कोणी म्हणायला चल ग काय होतं जाऊन तर बघू, नाही, आपली बाउंड्री सेट केलेली आहे ना आपण, मग आपण परत तिथे परत परत सारखं जायचं नाही आणि स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. ते तुम्हाला दोष देण्याचा किंवा अपराधी वाटू देण्याचा प्रयत्न करू शकतात. अशी लोक दोष देतात दुसऱ्याला, अपराधी आहे तुम्ही, अपराधीच आहे, तुमचं हे चुकलेलंच आहे, त्याच्यामुळे आम्ही तुमच्याशी बोलत नाही, हे सुद्धा लोक अगदी ठरवतात. पण ठीक आहे, तुम्ही आपल्या निर्णयावरती ठाम राहायचं. आपल्याला माहिती आहे ना की ह्या वाटेला काटे आहेत, मग या वाटेने जायचं नाही, इथे निखारा आहे त्याच्यावर पाय ठेवायचा नाही. आता म्हणजे काय होतं, ठीक आहे बाबा तू मोठा आपण लहान, दोन पावलं जर आपण माघार घेतली ना तर काहीही फरक पडत नाही. कारण काय होतं की आपलं मानसिक आरोग्य, आपलं भावनिक आरोग्य आपल्याला जपायचं असतं. आपलं मानसिक आरोग्य आणि भावनिक आरोग्य जर हेल्दी राहिलं तर आपलं सगळं कुटुंब हेल्दी राहतं, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपली जी बाउंड्री आहे ही सेट करायची आणि परत तिथे परत परत सारखं सारखं जाऊन आपल्या स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. भावनिक दृष्ट्या जास्त गुंतायचं नाही. Don't get emotionally involved. जास्त इमोशनल होऊन त्यांच्यामध्ये गुरफटून जायचं नाही. झालं गेलं ते तुम्ही तिथल्या तिथेच, इमोशनल जास्त काही व्हायचं नाही. थोडंसं प्रॅक्टिकल राहायला पण आपण याच्यामध्ये शिकलं पाहिजे. अति इमोशनल राहिलं की काय होतं, आपला फायदा घेतात लोक. अतिशय इमोशनल म्हणजे आता चल तुला बरं नाही आहे ना, मग हे घे तुला, हे घे तुला. अरे पण तुम्ही जेव्हा आजारी पडता तेव्हा समोरचा माणूस तुमच्यासाठी येतो का? तुम्ही जर समोरच्याला 100% देत असाल तर तो 50% तरी तुमच्यासाठी करतो का? हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्यामुळे don't get emotionally too much involved in this people. म्हणजे अशा ह्याच्यामध्ये जास्त इमोशनली इन्व्हॉल्व व्हायचं नाही. इमोशन्स प्रत्येकाला असतात, पण त्याची पण एक बाउंड्री सेट करायची आणि थोडंसं प्रॅक्टिकल राहायला शिकलंच पाहिजे. आता व्यक्तिगत घेऊ नका, don't take it personally. त्यांची नकारात्मकता त्यांच्या समस्यांमुळे असते. एखादा माणूस नकारात्मक बोलतो, त्याच्या लाईफमध्ये काही प्रॉब्लेम असेल तो नकारात्मक बोलतो, तुमच्यामुळे नाही. त्याचं वागणं वैयक्तिकरित्या आपण घ्यायचं नाही. म्हणजे कोणी जर काही बोलत असेल तर तुम्ही ते पर्सनली घेऊ नका, कारण ह्या सगळ्याचा त्रास आपल्या शरीराला, आपल्या मनाला होत असतो. आणि कधीही शारीरिक त्रासापेक्षा मानसिक जो त्रास असतो तो अतिशय घातक असतो. तो कुरतडत जातो, पोखरत जातो आपल्या मनाला आणि मग एक लेव्हल अशी येते की माणूस डिप्रेशनमध्ये जातो, मग त्याला अजिबात काही सुचत नाही. तर अशी वेळ येऊ द्यायची नाही. शांत राहा, काम, बी काम. त्यांच्या नकारात्मक प्रतिक्रियेवरती भावनात्मक त्यांचं काही असेल प्रॉब्लेम तर त्याच्यावर प्रतिक्रिया द्यायची नाही. शांत आणि समजूतदारपणे प्रतिक्रिया द्या. समोरचा माणूस तुमच्याबद्दल कितीही निगेटिव्ह बोलला तरी तुम्ही त्याला जर शांततेत उत्तर दिलं तर तो आपोआप गप्प बसतो. आपण त्याच्यासारखाच आरडाओरडा करून त्याच्याशी बोललं तर मग त्याला अजून चेव येतो आणि मग तो अजून आपल्यावरती काय म्हणतो, प्रेशर करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे शांततेत अशा लोकांशी उत्तर द्यायचं, अशा लोकांना शांततेत बोलायचं. अशा लोकांकडनं अपेक्षा ठेवायची नाही. Don't expect anything from this people, this type of people. आता अशा लोकांकडनं कुठल्याच प्रकारच्या एक्सपेक्टेशन तुम्ही ठेवू नका. अशा व्यक्ती सहसा बदलत नाहीत. सुंभ ते म्हणतात ना, सुंभ जळतो पण पीळ जळत नाही, असं काहीतरी म्हण आहे. तर अशा ज्या लोक आहेत ही बदलत नसतात, ही दुसऱ्याला बदलवण्याचा प्रयत्न करतात त्यांच्याच लेवलवर येऊन, पण आपण आपली बाउंड्री सेट केलेली असते, त्याच्यामुळे जायचं जास्त बाउंड्रीज आपण क्रॉस करायच्या नाही. त्यामुळे ते लोक बदलतील अशी अपेक्षा ठेवायची नाही. समोरचा माणूस बदलला नाही तर आपण आपल्याला मोल्ड करायचं, आपण बदलायचं. समोरचा माणूस जर वाईटच वागत राहिला आणि आपण त्याच्याशी त्याच पद्धतीत वागत राहिलं तर मग आपल्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये काहीही फरक राहत नाही. अतिशय डिप्रेशन तुम्हाला आलंय किंवा कोणाकोणाला येतं ना, खूप डिप्रेशन येतं, खूप नैराश्य येतं, कधी कधी असं एकदम डोकं भणभण भणभण करतं, असं वारंवार जर होत असेल तर काउन्सिलरसुद्धा असतात, ते छान काउन्सिलिंगसुद्धा करतात. तर हत्ती चले बाजार कुत्ते भोके हजार, अशा पद्धतीत आपलं लाईफ आपण आनंदाने जगायचं. आणि आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड होता, थोडीशी तुमच्याबरोबर चर्चा केली. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सतत तुमच्या आयुष्यात पॉझिटिव्ह आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आणि तुमचं येणारे दिवस जे आहेत ते असेच पॉझिटिव्ह, छान, आनंदी जाओ अशीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते मी आज. आणि हा व्हिडिओ इथेच एंड करते. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.